ओ होणारे आहो, हे उखाणा तुमच्यासाठी बर का. तीळ घ्या बोटावर आणि पप्पी द्या गालावर, म्हणते नालायका.
दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला या प्रेम वेडीला.
आजकालचे पोरं ना नोकरी पोट भरण्यासाठी नाही तर पोरगी भेटण्यासाठी करतेत, कारण आजकाल ना ज्याची लाईफ सेटल त्यालाच पोरगी भेटल. लावा ताकद.
एकटं राहायला आवडतं आम्हाला, नाहीतर कोणाला पटवणं एवढं अवघड आहे का?
चार चार पोरी पटवून तुम्हाला असं वाटतंय का तुमची होणारी बायको सिंगल येईल?
नवऱ्याला फुगलेली पुरी आवडते, पण फुगलेली बायको कधीच आवडत नाही.
लव्ह मॅरेजचा अर्थ पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, आणि अरेंज मॅरेजचा अर्थ एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही.
ऐक ना बाळा, तुझ्या आईने 9 महिने जर तुला पोटात ठेवलं असेल ना, तर मी पण आयुष्यभर तुला माझ्या हृदयात ठेवणार आहे.
तुमच्यावर सतत संशय घेत असेल तर समजून जावा, तुम्ही अजून हँडसम आहात.
पुरुष कधीच कोणत्या मुलीचं मन नाही दुखवत. त्यांच्यासाठी ही पण चांगली, ती पण चांगली, तू पण चांगली. तुम्ही पण तसलेच ना? खरंच.
100 रुपये खर्चायला जीव खालीवर होतो तुमचा, आणि स्टेटस तर असे टाकता जस काय अंबानी बाप आहे तुमचा.
मित्रांनो, बायको आणि सिगरेट तुमच्यासाठी कधीच हानिकारक ठरणार नाही, फक्त त्यांना पेटवायचं नाही.
स्टेटस असे टाकायचे ना, लोक कन्फ्युज झाले पाहिजे की रिलेशन मध्ये आहे का सिंगल आहे.
तो खुश राहावा, माझं काय, मी दुसरा पटवीन.
पोरींचं प्रेम साडीमध्ये असतंय आणि पोरांचं प्रेम साडी घातलेल्या पोरींमध्ये असतं. खरंय का नाही?
पाहुणं येड केलं तुम्ही, येड केलं तुमच्या नजरेच्या जाळ्यात कैद केलं पाहुणं येड.
तुम मुझे रात नींद में गालियां क्यों दे रही थी?
ये तुम्हारा वहम है.
क्या वहम है?
कि मैं नींद में थी.
इसका मतलब सच में गाली दे रही थी?
हाँ, दे रही थी.
सच सच बताना, कभी किसी को देख के आपके मन में ख्याल आया है कि काश मेरी शादी इससे होती?
आजकालच्या बायकांचं कसं झालंय माहित आहे का? एकतर मंगळसूत्र घातलं तर त्यांना चोरांची भीती आणि नाही घातलं तर पोरांची भीती. माझ्या मित्राला आवडलेली गोष्ट एकतर बेकायदेशीर असते, नाहीतर महागडी असते किंवा मग लग्न झालेली.
कोणालाही चांगला नवरा मिळत नसतो. मिळालेल्या नवऱ्यालाच किर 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 करून चांगलं बनवावं लागतं.
ये माल क्या होता है?
माल माने इंसान. अच्छे इंसान को अच्छा माल कहते हैं.
एक बात कहूँ तुमसे, तुम भी बहुत अच्छे माल हो.
अगं लाज नाही तुला जनाची ना मनाची? आधी सांग, तू होती किती जणांची?
निमटा डोसरा टेल मी.
लग्न करताना मुलीला बघण्यापेक्षा तिचा मोबाईल बघा. ग्रह तारे सगळे एकत्रच दिसतील.
नवऱ्याचा सगळा पगार ताब्यात घेऊन त्याचं काय ना ऐकणारे आम्ही बायका 1,500 रुपये घेऊन सरकारचं ऐकणार होय?
बाकीच्यांना मित्राच्या रूपात हिरे भेटले आणि आम्हाला मित्राच्या रूपात एकूण एक नमुनेच भेटले.
घरी दारू पिऊन आलेल्या नवऱ्याला सांभाळताना बायकोचे सगळे डाऊट क्लिअर झाले, कारण त्या नवऱ्यानं दारूच्या नशेत त्याच्या बायकोला म्हणलं, ए बाई लांब हो, माझं लग्न झालंय.
पोरं एखाद्या वेळेस जेवायचं विसरतील, पण नवीन गाडीचा नंबर आणि बाईची कंबर हे बघायला कधीच विसरत नाही.
पोरींचं प्रेम साडीमध्ये असते, पण पोरांचं प्रेम ना साडी घातलेल्या पोरींमध्ये असते. खरं आहे की नाही?
जीव लावणारा हवा होता, पण भांडणं करणारच भेटलंय.
मेरा हर लड़के पर दिल आ जाता है. लगता है मैं दिल की बहुत अच्छी हूँ.
हे घे तिळगुळ घे, गोड गोड बोल. मी दिलेला तिळगुळ सांडू नकोस आणि माझ्याशी भांडू नकोस. भांडतो नुसता.
आपल्या मित्राचे हे दोन शब्द आपल्या आयुष्याची पार वाट लावून टाकतात बरं का. ती तुझ्याकडे बघत होती.
जिकडे बायको सुंदर तिकडे नवरा टकला, जिकडे नवरा सुंदर तिकडे बायको जाडी आणि जिकडे दोघं परफेक्ट तिकडे भांडणच भांडणं. खाऊ नका, तुमच्याच घरात प्रॉब्लेम नाही, सगळीकडे प्रॉब्लेम.
कधीच कोणासमोर हात पसरू नका. मोठं काय तर घेऊन जा हो, हातात कमी बसतंय.
जी कधी बोलली होती की आपण आयुष्यभर सुखदुःख वाटून घेऊ, आज तिच्याच लग्नात माझा मित्र बुंदी वाटायला. माझा मित्र तिच्यासाठी इंजिनियर बनाय गेला आणि तिनं लाईटवाला संग पळून गेली. निळे निळे डोंगर, हिरवे हिरवे रान, आमच्या ह्यांचा आवडता छंद, बॉटलीत दारू टाकून निसतं खाना.
जे लोक सोशल मीडियावर इंग्लिश झाडतात ना, तेच कस्टमर केअरला कॉल केल्यावर मराठीसाठी एक दाबतात.